गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त गावचे भूमी अधिग्रहण कायदा दोन हजार तेरानुसार पुनर्वसन रोजगार नोकरी बॅकवॉटर यामुळे होणाऱ्या नुकसानीची भरपाई घरे आणि शेती हक्कासाठी पंधरा फेब्रुवारी रोजी गोसेखुर्द संघर्ष समिती आणि बी आर एस पी पक्षाच्या वतीने भंडारा येथील दसरा मैदान शास्त्री चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला गोश, गोशी गोशीखुर्द प्रकल्पग्रस्त जे लोक आहेत ज्यांचे घरं आज काटावर हो आहेत ज्यांचे घरं आज मध्यंतरी आहेत अशा लोकांना अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचा न्याय मिळालेला नाही सरकारने आश्वासनं दिले राजकीय पक्ष यामध्ये समाविष्ट झाले त्यांनीसुद्धा आश्वासनं दिले पण अजूनही गोशीखुर्दच्या लोकांना न्याय मिळाला नाही बेरोजगारी वाढलेली आहे का हाताला काम नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचा हक्काचा अधिकाराचा पैसा सुद्धा अजून पूर्णतः त्यांना मिळाला नाही अंशबाधित म्हणा किंवा पूर्णता बाधित म्हणा यांना अजूनही अधिकार मिळालेले नाही यासाठी सरकारला दोषी धरून आम्हाला आता आम्ही आज गोष्टी संघर्ष समिती आणि बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पक्ष यांच्या वतीनं डॉक्टर सुरेश माने सरांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयावर जात आहोत त्यांना आपल्या हक्काची मागणी करत आहोत ह्या चेतावणी म्हणून आहे जर असं झालं नागपूरला मोठा विधानभवनावर पुन्हा मोठा मोर्चा घडू कुठं अधिवेशन असेल त्या ठिकाणी आम्ही जाऊ आणि तेवढी सरकारने भाग ही आमची चेतावणी आहे बेरोजगार जे जो युवक आहे ते हातात शस्त्र घेतल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी एवढंच बोलतो जास्त बोलायचं नाही माझे नाव शिवशंकर महादेवराव माटे मी अंशता पातीत प्रकल्पग्रस्तांचा प्रेसिडेंट आहे माझ्या गावामध्ये प्रकल्पग्रस्तांचे तो व तुमचा जी आर दोन हजार तेराचा वाटप करण्यात वाट वाट आला त्यामध्ये बाधित आणि बाधित दोन भाग पाडले तर अंशताबाधितवाल्यांना दोन नव दोन पॉईंट नव्वद लाख रुपयाची मंजुरी देण्यात आलेली नाही आमच्याच गावामध्ये हा प्रकल्प असून आम्हाला पस्तीस वर्षापासून एक बुंद पाणी मिळालं नाही आणि त्यामुळे आमची परिस्थिती हलाखीची झालेली आहे तरी अंशता बाधित हा शब्द काढून आम्हाला मजुरी ची, मजे ची, वा मजुरीची म्हणजे दोन लाख नव्वद लाखाची जी ही रक्कम आहे ती आम्हाला ताबडतोब देण्यात यावी आणि आमचा प्रश्न सोडवण्यात यावा नाही तर आम्ही आत्महत्यासुद्धा करण्यास तयार आहोत या यानंतर याला महाराष्ट्र सरकार जबाबदार राहील एवढं बोलून मी आपलं भाषण संपवतो